नमस्कार. दातांच्या आरोग्याबद्दल ना आपल्या सगळ्यांकडून नकळतपणे एक मोठं चूक होते. आज आपण ती चूक नेमकी काय आहे आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता हा प्रश्न स्वतःला विचारून बघा. जर याचं उत्तर हो असेल तर पुढची काही मिनिटं खूप जास्त महत्वाची आहेत.
अनेक जण काय करतात, याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतात. पण ब्रश करताना हिरड्यांमधून रक्त येणं ही अजिबात सामान्य गोष्ट नाहीये. हा खरं तर आपल्या शरीराने आपल्याला दिलेला एक धोक्याचा इशारा असतो.
हे बघा, हे दातांच्या समस्येचं सगळ्यात पहिलं लक्षण आहे. दातांमध्ये अडकलेले अन्नाचे कण आणि बॅक्टेरिया या सगळ्यामुळे ही समस्या सुरू होते. म्हणजे हिरड्या आपल्याला सांगत असतात की काहीतरी गडबड आहे.
आणि या समस्येमागचा जो खरा खलनायक आहे ना, तो आहे टार्टर. आपण त्याला दातांवरचा खत किंवा दगड असंही म्हणू शकतो. दातांवर जो पिवळसर थर साचतो म्हणजे प्लाक, तो वेळेवर साफ नाही केला की तो कडक होतो आणि मग हा टार्टर तयार होतो.
आणि गंमत म्हणजे याच टार्टरमुळे एका खूप मोठ्या गैरसमजाचा जन्म झालाय. असा गैरसमज जो लोकांना योग्य उपचार घेण्यापासूनच थांबवतो. हाच तो गैरसमज आहे. मशीनने दात साफ केले की ते सैल पडतात, कमजोर होतात. अनेकांना हे अगदी खरं वाटतं आणि असा विचार करणारे आपल्या आजूबाजूला खूप जण आहेत.
पण हे 100% खोटं आहे. ओके, तर मग खरं काय आहे? दात साफ केल्यावर ते सैल का वाटतात? चला, यामागचं खरं वैज्ञानिक कारण काय आहे ते समजून घेऊया.
इथे बघा, गैरसमज आणि सत्य यातला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. लोकांना वाटतं की स्केलिंगमुळे दात सैल होतात, पण खरं तर ते दात आधीच त्या टार्टर नावाच्या सिमेंटने कसेबसे एकत्र धरून ठेवलेले असतात. तो एक खोटा आधार असतो.
विचार करा, हा टार्टर म्हणजे अक्षरशः एक प्रकारचा दगड किंवा सिमेंट आहे जो सैल दातांना एकत्र चिकटवून ठेवतो. स्केलिंगच्या प्रक्रियेत फक्त हेच जे घातक सिमेंट आहे ना, ते काढून टाकलं जातं.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर स्केलिंग टाळल्याने दात वाचत नाहीत, उलट ते नक्कीच पडणार याची आपण सोय करतो, कारण तो दगड हळूहळू दाताखालच्या हाडालाच पोखरून खाऊन टाकतो.
याचा अर्थ अगदी सरळ आहे. दातांची सफाई ही दातांना कमजोर करणारी गोष्ट नाहीच, उलट ती दातांचं आयुष्य वाढवणारी एक अत्यावश्यक ट्रीटमेंट आहे. ती आजार काढून टाकते.
आता पुढे जाऊया आणि बघूया की हा एकटा गैरसमज नाहीये. याच्यासोबतच अजूनही काही हानिकारक सवयी आहेत ज्या दातांचं नुकसान करतायत.
यातल्या दोन सवयी तर खूपच कॉमन आहेत. एक म्हणजे कडक ब्रश वापरणं आणि दुसरं म्हणजे हिरडांवर तंबाखू किंवा मिश्री लावणं.
अनेकांना वाटतं की कडक ब्रशने जोरजोरात घासल्याने दात जास्त चकचकीत होतात, पण खरं तर यामुळे दातांवरची जी नैसर्गिक संरक्षक ढाल असते म्हणजे एनॅमल, तेच निघून जातं. म्हणून नेहमी सॉफ्ट ब्रश वापरावा.
आणि दुसरी धोकादायक सवय तंबाखू किंवा मिश्री. याने काय होतं तर हिरड्या बधीर होतात, वेदना जाणवत नाही, पण आतल्या आत दात आणि हिरड्या सडल्याची प्रक्रिया सुरूच राहते, जी आपल्याला कळतसुद्धा नाही.
ठीक आहे, आता आपण सगळे गैरसमज दूर केले आहेत. मग आता दातांच्या आरोग्यासाठी नक्की काय करायला हवं? चला, त्याचा सोपा आणि सरळ मार्ग पाहूया.
निरोगी दातांसाठी रोजच्या आयुष्यात फक्त या तीन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. दिवसातून दोनदा ब्रश, एकदा फ्लॉस आणि मिठाच्या पाण्याने गुळण्या. आणि यातही रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा.
आणि या सगळ्यासोबत फक्त अजून एक गोष्ट, वर्षातून फक्त एकदा डेंटिस्टकडे जाऊन दातांची प्रोफेशनल क्लिनिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. तर मग शेवटी प्रश्न हाच आहे की दातांच्या भवितव्याचा विचार करताना त्या गैरसमजांवर विश्वास ठेवायचा की जे वैज्ञानिक सत्य आहे ते स्वीकारून त्यांची काळजी घ्यायची? निवड तर आपल्यालाच करायची आहे, नाही का?